नमस्कार मित्रांनो and welcome to this channel. तर आज डे थ्री आहे ट्रिपची आणि आम्ही आलो शिवनेरी फोर्टला. आम्हालाच लेट झाला या दोघांमुळे. हे दोघं लेट उठले, त्यामुळे आम्हाला लेट झाला.
ए सो, सो के उठा था क्या तू?
त्यामुळे आम्हाला लेट झाला
हे उठत नाही होता.
आम्हाला लेट झाला. तर आता आमचाच आम्ही सतरा जण आहोत, पुढे पण आहेत बघा. आम्ही सतरा जण लेट झालो, तर ते आता आम्ही जातो शिवनेरी फोर्टला,
दीड तास. Just because of Rudra Shinde.
शिवनेरी किल्ल्याला जातोय, जिथे महाराजांचा जन्म झालेला त्या किल्ल्यावरती जातोय. मित्रांनो, तो जो रस्ता आहे तो सरळ जायचा आहे आणि हा जो चढवाला रस्ता आहे आम्ही चढ रस्त्याने जातोय आणि तिकडून काका काकी गेले ते सरळ रस्त्याने आम्ही चढत जाणार आहोत. किल्ला दिसतो इथूनच.
रोड वे बहुत इजी बना दिया ना.
हा कुत्रा आमच्यासोबतच येतोय, आमचा पाठलाग करतोय कुठे जात आहे म्हणून.
चल बाबा ये
आणि इथे बघा, इथून चढ येतो ना, चढ आहे, चढून आपण आलो किल्ल्यावरती. हे बघा, मी बोललो ना, तिकडून तो सरळ रस्ता आहे आणि आपण चढवून आलो. आता तिकडून आपण जाणार दरवाजामध्ये. तर हा मॅप आहे शिवनेरी फोर्टचा, किती वेळ कुठल्या स्पॉटला ते पण सांगितलं आहे.
आता आपण शिवनेरी किल्लाच पाहायला जातो.
हा.
आता आपण ज्या पहिल्या पायरीवरती आहोत किंवा पहिल्या दरवाजाजवळ आहोत तो शिवनेरीचा फर्स्ट गेट आहे. तत्पूर्वी मी ह्या आपण किल्ल्याची माहिती एक दोन तास घेणार आहोतच, तो त्याच्या अगोदर जुन्नर काय हे थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं चालेल ना?
हो.
चालेल.
हो चालेल.
जुन्नरला दोन ते अडीच हजार वर्षांचा इतिहास आहे. जगामध्ये तीन साडेतीन दोन हजार वर्षांचा इतिहास असणारी खूप कमी शहर आहेत, त्यापैकी जुन्नर हे एक शहर आहे भारतातलं. जुन्नरचं दोन अडीच हजार वर्षांपूर्वीचं नाव आहे, लक्षात ठेवा बरं का, ओमन नगर, उमेहनकटे, जीर्णनगर आणि आजचं जुन्नर.
जुन्नर.
आता जुन्नर या नावातच काय आहे सांगा?
जुना.
जुनं
जुनं नगर. म्हणजे ऑलरेडी आता सुद्धा ह्या नावामध्येच त्याचं अर्थ दडलेला आहे.
अर्थ आहे
दहाव्या शतकामध्ये इथं जवळच एक नारंगाव म्हणून एक गाव आहे, तर त्या नारंगावमध्ये एक ताम्रपट मिळाला.
हम्म.
त्या ताम्रपटामध्ये या जुन्नरला जीर्णनगर म्हणून उल्लेख आलेला आहे. म्हणजे दहाव्या शतकामध्ये सुद्धा ते काय झालेलं होतं, जीर्ण झालेलं होतं.
जीर्ण.
जीर्ण होणं म्हणजे काय, म्हणजे एकदम पराब्द कपडे वगैरे, हा म्हणजे संपायला लागलेलं आहे एक प्रकारे. म्हणजे दहाव्या शतकामध्येच ही एक ओल्ड सिटी होती. मग दहाव्या शतकामध्ये जर जुनं नगर होतं तर ते किती जुनं होतं, तर अजून आपल्याला किती मागे वर्ष जायचंय, तर हजार दीड हजार वर्ष मागे जायचंय. याला एकमेव कारण काय आहे, हे जुन्नर शहराला दोन अडीच हजार वर्षांचा इतिहास असण्यामागचं कारण होतं या जुन्नरमधून जाणारा प्राचीन व्यापारी मार्ग.
सिल्क रूट ऐकलाय, ज्याला आपण रेशीम मार्ग बोलतो,
हो.
हम्म.
तो ज्याप्रमाणे आहे त्याचप्रमाणे ह्या भारतामध्ये त्या काळामध्ये दोन मेन पथ होते, एक उत्तरापथ आणि एक दक्षिणापथ. तर हा जो दक्षिणापथ आहे म्हणजे इंटरनॅशनल हायवे कुठून जात होता तर जुन्नरमधून जात होता. आता तो मार्ग कसा आहे मी सांगतो. हे सांगण्यामागचं कारण काय आहे की तुम्हाला जुन्नर कळेल नक्की काय. हा मार्ग असा आहे, नालासोपारा सर्वांना माहिती आहे, म्हणजे
हो.
हो.
मुंबईचं आता एक शहर आहे, त्याचं सुद्धा दोन हजार वर्षांपूर्वीचं नाव आहे सोपारा.
हो. हो.
सोपारा का म्हणून कार्ला लेणी असेल किंवा हे नाणेघाट म्हणून एक ठिकाण आहे, तर तिथं ते शिलालेखामध्ये आलेलं आहे.
हो हो.
तर नाला सोपारा हे भारताचं त्या काळातलं इंटरनॅशनल पोर्ट आहे. तिथं समुद्र आहे ना,
हो.
हो हो.
मग रोम इजिप्तवरून वगैरे जी सगळी जहाजं यायची तर ती सगळी कुठे यायची तर त्या नाला सोपाऱ्याला यायची. आणि नाला सोपारावरून वसईची खाडी, उल्हास नदी वगैरे तुम्हाला जर
हम्म.
हो, माहिती माहिती.
सर्वांना माहीत असेल, कल्याणची खाडी जर माहीत असेल
हो.
हो.
तर कल्याणच्या खाडीमध्ये मोठाले जहाजं नाला सो सोपाऱ्याला उतरणार, तिथला माल छोट्याल्या होडीमध्ये जहाजांमध्ये टाकणार, कुठे येणार, कल्याणच्या खाडीमध्ये येणार. आणि कल्याणच्या खाडीमध्ये येऊन काय करतायत ते परत तिथं माल उतरवतायत, बैलगाड्यांमध्ये टाकतायत.
कल्याणच्या गाडी.
आणि बैलगाड्यांमध्ये टाकल्यानंतर नगर कल्याण हायवे कोणाला माहिती आहे आजचा?
हम्म, नाही.
नाही नाही.
नाही माहिती ना, इथं बाजूलाच आहे. तर कल्याण ते मुरबाड, मुरबाड एक ठाणे जिल्ह्यातलं शहर आहे, एक तासाचं अंतर आजचं गाडीचं आहे.
हम्म. हा.
तर ते त्या काळामध्ये तो सगळ्याच्या सगळा माल बैलगाडीने घेऊन येत असत.
हम्म.
आत्ता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते जवळजवळ दीड दोन हजार फूट उंचीवरती आहोत. मग तो सगळ्याच्या सगळा माल ह्या सह्याद्रीच्या अगदी जमिनीवरती म्हणजे खाली म्हणजे समुद्र तळाला कुठे येते,
समुद्र तळा.
समुद्र.
पण ठिकाण कोणतं सांगितलं,
मुरबाड.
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 मुरबाड जवळ वैशाखरे म्हणून एक गाव आहे आजही. मग ते कोणी त्या काळातील व्यापारी लोक होते. मग त्या काळातले व्यापारी कोण आहेत तर वैश्य लोक आहेत, म्हणून कदाचित त्या ते लोक त्या ठिकाणी राहत असतील म्हणून वैशाखरे हे नाव पडलेलं आहे पाहायला मिळतं. आता येऊयात शिवनेरी किल्ल्यावर. शिवनेरी किल्ल्याचा आकार जर तुम्ही जर लांबून जर पाहिला तर एक टायटॅनिक जहाजासारखा एक प्रकार, अगदी निमुळतं टोक उत्तरेला जातं,
हो.
हम्म.
तिकडं कडेलोट पॉईंट आहे. आपण ज्या मार्गाने जाणार आहोत तो म्हणजे दक्षिण मार्ग आहे. याला एक प्रकारे राजमार्ग बोलतात. हा पहिला जो दरवाजा आहे, हा पहिला दरवाजा जर व्यवस्थित जर पाहिला तर हा महादरवाजा आहे. असे एकूण सात दरवाजे या किल्ल्याला आहेत.
हम्म.
मग तुम्ही विचार करू शकता शिवनेरी किल्ला आज आपल्याला सोपा का वाटतोय, कारण की आपली गाडी जवळजवळ मध्यापर्यंत येते आणि मग आपण इथून सुरुवात करतोय.
हम्म.
परंतु त्या काळामध्ये हे पूर्णच्या पूर्ण घनदाट जंगल आहे. आता इथे आजूबाजूला ज्या बिल्डिंग दिसतात खाली वरती गेल्यानंतर तुम्हाला दिसेल तर दहा वीस वर्षांपूर्वी इथं जंगल होतं. तर त्या काळामध्ये किती जंगल असेल ते आपण समजू शकतो. मग शत्रू सैन्याला इथं वरती येण्यासाठी खूप अवघड असा किल्ला त्या काळामध्ये होता. आता तो सोपा वाटतो. किल्ला जिंकणं म्हणजे काय? किल्ला जिंकणं म्हणजे दरवाजे जिंकणं. आणि एक दरवाजा नाही जिंकायचा इथं शत्रूला, किती दरवाजे जिंकायचे? सात दरवाजांची मालिका आहे.
सात दरवाजे.
त्याचप्रमाणे आपण एक शिवाई देवीचं मंदिर पाहणार आहोत, जे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की महाराजांचं नाव ज्या देवीवरून ठेवण्यात आलं ते वरती.
ते एक पाहणार आहोत. त्याच्यानंतर अंबरखाना म्हणून एक इमारत आहे.
हम्म.
पन्हाळा आहे का याच्यात? नाही ना?
आहे आहे.
आहे ना. तर महाराष्ट्रामध्ये जेवढे पण किल्ले आहेत तर त्यामध्ये दोनच अशी ठिकाणं आहेत की ज्याच्यावरती धान्य कोठार आहेत या टाईपचे, एक शिवनेरी आणि एक पन्हाळा. ठीक आहे, शिवनेरी आणि पन्हाळा आहे.
पन्हाळा.
तर ते एक धान्य कोठार आपण पाहणार आहोत किंवा अंबरखाना त्याला नाव आहे. आणि त्याच्यानंतर आपण शिवकुंज इमारत आणि शिवजन्मस्थळ पाहणार आहोत. कडेलोट पॉईंटला ज्याला जायचं तर तिथं आपण ठरवूया. आता येऊयात या पहिल्या दरवाजाकडे. आता व्यवस्थित जर पाहिलं तर याचं नाव आहे महादरवाजा.
महादरवाजा.
किल्ल्याला मी इतिहास सांगितला, दोन हजार वर्ष झाले लोक ये जा करतात. अकराव्या शतकामध्ये यादवांच्या काळात प्रॉपर हा किल्ला बांधण्याला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. यादवांच्या काळातील बांधकाम सुद्धा आपल्याला या किल्ल्यावरती पाहायला मिळतंय. हा जो पहिला दरवाजा हा यादवांच्या काळामध्ये सुद्धा होता, पण याची पडझड झाली. नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस पेशव्याच्या अंडर हा किल्ला आला तर त्यावेळेस या दरवाजाची निर्मिती झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि तुम्ही व्यवस्थित जर पाहिलं तर याच्या कमानीला एक डिझाईन केलेली आहे, दिसते?
हम्म. हो.
ही जी डिझाईन जर तुम्हाला कुठेही जर दिसते याला महिरपी कमान बोलतात. मंदिर जर आपल्या घर देवघरात जर तुम्ही पाहिलं तर जो मंदिराचा आकार असतो
हा. हो.
हां.
तर ते काय आहे? महिरप आहे. तर कोणत्याही किल्ल्यावरती या प्रकारचं जर तुम्हाला बांधकाम किंवा शैली जर आढळली तर ती कोणतं बांधकाम आहे तर ते मराठाकालीन.
मराठाकालीन.
म्हणजे डोळे बंद करून तुम्ही सांगू शकता की हे बांधकाम मराठेशाहीच्या काळामध्ये किंवा पेशव्याच्या काळामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
मराठाकालीन.
आतमध्ये जे दोन खोल्या दिसतात त्याला बोलतात देवड्या. काय?
देवळा.
ही सैनिकांची पहाऱ्याची जागा आहे. पुढे तुम्हाला प्रश्न विचारेल त्याची उत्तर देता आली पाहिजे. हे जे दोन टावर दिसतात याला काय बोलतात? बुरुज.
बुरुज.
तुम्ही रायगड पाहिलाय ना?
बुरुज. हा.
हा हा हा.
सांगितलं की नाही कोणी?
नाही नाही.
नाही सांगितलं ना? हे बुरुज आहेत. बुरुज म्हणजे काय तर दरवाजाला मजबूत करण्याचं आणि सुरक्षित करण्याचं साधन. याच्यावरती काय आहेत? सैनिक आहेत.
सैनिक.
हा.
याच्यावरती तोफा आहे. म्हणजे आतमध्ये सैनिक आहेतच, परंतु वरती सुद्धा सैनिक आहेत.
हां.
कंटिन्यू असते चोवीस तास, जसे आठ आठ दहा दहा त्या काळात जे काय ड्युटी असेल तर कंटिन्यू चोवीस तास पहारेकरी या ठिकाणी आहेत. आणि ते होशियार वगैरे माहिती ना, जागते रहो,
हा.
हा हा हा.
तर ती आरोळी देत देत प्रत्येक सैनिक या ठिकाणी जागताय. हे कधीही बंद सॉरी कधीही असं रिकामं ठेवलेलं नाही.
झोपत नाही.
त्या काळात जर रिकामं ठेवला तर लगेच शत्रू सैन्य आक्रमण करेल, बरोबर ना?
जाई.
तर आता इथून पहिला दरवाजा कोणता आला?
हो.
महादरवाजा.
महादरवाजा.
महादरवाजा. दुसऱ्या दरवाजा इथं थोडक्यात माहिती सांगतो, त्याच्यानंतर डायरेक्ट हत्ती दरवाजा इथे जाऊन पोहोचूयात.
ठीक.
दोन प्रमुख मार्ग आहेत, एक राजमार्ग हा दक्षिण बाजूचा, त्याच्यानंतर साखरदंडाचा एक मार्ग आहे पूर्वेच्या बाजूला, जंगलातून जायचं, थोडं कातळ कोरीव पायऱ्यांचा मार्ग आहे, डायरेक्ट आपण शिवजन्मस्थळाच्या तिथं पोहोचतो. आणि तिसरा एक मार्ग आहे तो म्हणजे चोरदिंडीचा मार्ग, तो सुद्धा थोडक्यात मी तुम्हाला पुढे दाखवतो. चलो,
ओय मित्रा, मी काय म्हणतो, मी इकडून पायऱ्यावरून चढू, तिथं बसून लगेच तुझा फोटो काढतो.
ती जी काळी दगडी सगळी दिसतायत ती काय आहे? ते जुनं बांधकाम आहे.
जा तुम्ही आताच बसा.
आणि नंतरच्या काळातलं आपल्याला जे नवीन नवीन सगळं दिसतंय.
हा जा, खरंच जा, खरंच जा.
आणि वरती जर गेलात तर आत्ताच्या काळातले त्यांनी ज्या खिडक्या,
मोबाईल घेऊन जा.
ठीक आहे, उघडत
मी मगाशी जे नावं सांगितले तुम्हाला, ते जे तयार केलेलं आहे बंदुकासाठी किंवा पहाऱ्यांसाठी,
माहिती सांगा मी आपला पोजी.
काय म्हणतात त्याला?
जंग्या, चऱ्या आणि जंग्या ही नावं लक्षात ठेवा फक्त.
चंद्र.
तर त्यांनी जे तयार केलेले आहेत त्यांचे अँगल एकदम चुकलेले आहेत, त्यांचे अँगल इथे येत नाहीत बरोबर. परंतु आजही त्या का किती शेकडो वर्ष झाले असतील त्याचा अँगल बरोबर आपल्याला ह्या याच्यावरती पाहायला मिळतो. आलं लक्षामध्ये? हाँ, ये सभी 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 जगह पे,
ये देखो सर, ये हाँ है.
ये हर जगह पे वहां पे वो हाइड सोल्जर्स, ठीक है. अभी यहाँ पे क्या है, दो स्कल्पचर है, राइट? उस स्कल्पचर में क्या क्या है?
कहाँ दिख रहा है?
कोण लोक या स्कल्पचरला काय बोलतात, कोण सांगू शकतं?
छोटं छोटं कशासाठी
रायगडावरती जाऊन आलात ना? किती दिवस झाले?
दोन.
दोनच दिवस झाले, विसरलेत जर सांगितलं असतं.
नाही नाही नाही, गाईडलाईन नाही केलं सर
नाही सांगितलं.
सांगितलंच नाही.
तिथं आपण.
याला बोलतात शरभ शिल्प.
शरब.
शरभ शिल्प तुम्हाला किल्ल्यावरती, त्याच्यानंतर जुन्या वाड्यांवरती, त्याचप्रमाणे जी जुनी मंदिर आहेत. मित्रा व्यवस्थित तसं नको बसू. सांगा त्यांना.
खाली या.
तर ही शरभ शिल्प आहेत, ही तुम्हाला तिन्ही ठिकाणी पाहायला मिळतात. याच्या अगोदर तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात आणि ऑल इंडिया अगदी साऊथला सुद्धा तुम्हाला ही शरभ शिल्प पाहायला मिळतात. आता शरभ शिल्प आपल्याला काय सांगते, तर ही एक प्रकारे गोष्ट सांगते.
It's ideal. It's it's ideal a mixture of li- lion and a bird. I mean, something like that.
हा, तो एक काल्पनिक प्राणी आहे, तो सिंहासारखा दिसतोय आपल्याला, बरोबर ना? परंतु तो सिंह नाहीये, तो एक काल्पनिक प्राणी आहे. शरभ शिल्प आपल्याला सांगतंय एका राजाने दुसऱ्या राजावरती मिळवलेला विजय, याचा अर्थ हे विजयाचं प्रतीक आहे.
अच्छा. हा.
मग आता तो राजा कोणत्या कोणत्या राजावरती विजय मिळवलाय ते त्यांनी पंजाबमध्ये दाखवलेलं आहे. मग इथं दोन चेहरे आहेत बघा, दोन चोच आहेत आपल्याला. एक पक्षी दिसतोय पहिल्या ह्याच्यामध्ये, गरुड येतो. हे गरुड आला, त्या शिल्पाला बोलतात गंडभेरुड.
हा.
आणि हे गंडभेरुड जे साऊथचे कर्नाटकाचे जे राजे आहेत तर त्यांचं राजचिन्ह होतं. बाकीकडे तुम्हाला परत काय दिसते, हत्ती काही ठिकाणी दिसत आहेत, काही ठिकाणी वाघ वगैरे दिसत आहेत.
हत्ती आहे ते दोन. वाघ आहे. हा.
म्हणजे याचा अर्थ काय आहे, तर ह्या इथल्या एका राजाने एवढ्या एवढ्या राजांवरती विजय मिळवलेला आहे. मित्रा.
तर मित्रांनो, हा आहे पीर दरवाजा. हे बघा, इथे लिहिलं आहे पीर दरवाजा. ॲक्च्युली तो आम्हाला बोलला की व्हिडिओ बनवू नको, म्हणून आम्ही नाही बनवत होतो व्हिडिओ. तो इन्फॉर्मेशन सांगतो त्याची. हां, इथून आम्ही वरती जातोय तिकडं, तो तिथून जातोय तर. तर मित्रांनो, आता आम्ही इथून आलोय चढून, हे बघा. आणि वरती वरती व्ह्यू पण मस्त आहे.
आता आपण हाती दरवाजा इथे आलो आहे. हा आहे हत्ती दरवाजा. आता हत्ती दरवाजावरती जातोय आपण. इथं तीन दिखा ना, आपण तीन दरवाजे बघितले.
हा.
हा दरवाजा, गणेश दरवाजा आणि पीर दरवाजा. आता चौथा आहे हत्ती दरवाजा.
चला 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 चला.
तर मित्रांनो, ही जी तुम्हाला समोर भिंत दिसते ती भिंत रक्षण रक्षणासाठी बांधलेली होती. म्हणजे जेव्हा आपण कुठले दुश्मन आले आणि जर का त्यांना दरवाजा तोडायचा असेल तर त्यासाठी हुंडा लागतो, म्हणजे एकदम मोठा लाकड असतो. तर तो लाकडसुद्धा इकडून येऊ नाही शकणार. आणि इकडे जागा पण खूप कमी आहे, म्हणजे आलेच जर का सैनिक ते तीन दरवाजा पार करून तर मोजक्यात मोजक्यात दहाच येतील. आणि हा दरवाजा लपवण्यासाठी ही भिंत बांधलेली आहे. ह्याच्या भिंतीचे खूप बेनिफिट्स आहेत. आणि हाच आहे आपला हत्ती दरवाजा. खाली जे दरवाजे बघितले ते दरवाजे कमीत कमी दहा पंधरा वर्ष झाले असतील त्यांना बांधून. पण हा जो हा जो दरवाजा आहे तो खूप जुन्या काळातला दरवाजा आहे, म्हणजे यादवांच्या काळातला हा दरवाजा आहे. फक्त त्याला पॉलिश केली आता. तर हा दरवाजा यादव काळातला दरवाजा आहे. त्याच्या समोर दिसत आहे पारेकरांसाठी आहे, पारेकरांसाठी हत्ती दरवाजाचा. आणि आता आपण इथून जातोय पुढे. मस्त असा व्ह्यू पण भेटतो आपल्याला इथून, एक नंबर व्ह्यू आहे. तिकडं वरती बर्थप्लेस ऑफ शिवाजी महाराज एरो दाखवलं आहे. शिवाई देवी टेम्पल आहे, शिवनेरी केव्स ग्रुप. आपण तिकडे जातोय आता.
त्यांना सांगा ना बँकेत जाऊन या म्हणून. त्यांना सांगायचं संजय गांधीला जाऊन या म्हणून. हॅलो.
मिळतो. आता हे जे दिसतंय
<laughs> गुफा.
हम्म, चलते घरी.
शिवाई देवी मंदिर. हे शिवाई देवीची जी मूर्ती होती, शिवाई देवीची जेव्हा मूर्ती होती तेव्हा मूर्ती नव्हती ॲक्च्युली, तेव्हा फक्त तांदूळ होतं आणि तांदूळ तिथे तयार असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. आणि मूर्ती जेव्हा भेटली, सापडली आपल्याला शिवाई देवीची, तेव्हा या किल्ल्याचं नाव शिवनेरी लिहिलं. आणि तेव्हा जिजाऊ माताने शिवाई देवीकडे आपली म्हणजे हे मागितली की जर का मला मुलगा झाला तर मग मी माझं मुलाचं नाव तुझ्या नावावरती ठेवेन, म्हणून मग आपलं शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी शहाजीराजे भोसले असं पडलं. तर अशी ती स्टोरी होती. मंदिरात आम्ही गेलेलो, पण मंदिरात व्हिडिओ बनवण्यासाठी मनाई होती, म्हणून आम्ही व्हिडिओ नाही बनवला. तर बाहेरून असा लुक आहे. हा मेना दरवाजा आहे.
आतील बाजू.
हो,
ये देख, वो क्या बोल रहे थे उसको, खुद परछाई को.
हा कुलूप दरवाजा आहे. हा आहे कुलूप दरवाजा. आतापर्यंत आपण सहा दरवाजे बघितले, ह्याला पकडून सहा दरवाजा, नाही तर आपण पाच दरवाजे बघितले. आता हा सहावा दरवाजा आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला दरवाजामध्ये बघा फरक दिसतच असेल. आणि या दरवाजांना बांधूनच दहा पंधरा वर्ष झाले. आणि तो जो दरवाजा आहे तो सगळ्यात जुना दरवाजा होता, म्हणजे हत्ती दरवाजा, इकडचा दरवाजा. हाच आहे बहुतेक अंबरखाना. पुढे जाऊन बघूया काय आहे काय नाही आहे ते. मित्रांनो, हे धान्य कोटा असं सांगितलं गेलं आहे. असं म्हणतात की हा धान्य कोटा होता आणि जे आपण अंबरखाना बघितला ते इकडे होतं, ते कोसळलं म्हणजे पडलं. आपण बघितलंच. हे धान्य कोटं होतं. मित्रांनो, आता आम्ही आलो आहे जिथे महाराजांचा जन्म झालेला. तर इथे हेलिकॉप्टर पॅड पण बनवलं आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही त्या ठिकाणी आहोत जिथे महाराजांचा जन्म झाला. आम्ही त्या ठिकाणी आहोत. बघा, खाली आपण पाळणा पण बघितला, ते महाराजांचा पाळणा होता आणि इथेच महाराज आपले जन्म याच ठिकाणी. कैसा लग रहा है भाई इधर आके? मित्रांनो, आता आपण कडेलोट पॉईंटला आलो आहे. बदामी टाकी, बदामी टाकी, टाकी पाण्याची.
जैसे पूरे रायगढ़ में पानी सप्लाई.
पावसाचं जेवढं पण पाणी, अरे बारिश का पाणी आहे ना, वो स्टोअर करने के लिए.
सॉरी.
अरे वो पत्थर है, जो पत्थर आ रहा ना, उसके अंदर से निकल
अच्छा, वो डैम टाइप ना.
पावसाचं जे पाणी असतं ना, ते स्टोअर करण्यासाठी आहे बदामी टाकी.
के टाइल्स को अपने पानी में डालना है. ये पढ़ना अंकल आ गए अंकल.
अंकल, थोड़ा सा जगह.
मित्रांनो, आता आपण जातोय कडेलोट पॉईंटला. आपण बदामी टाकी बघितली, तिथूनच कडेलोट पॉईंट आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललोय कडेलोट पॉईंटला. आपण बदामी टाकी बघितली, महाराजांचा जन्म झाला ते पण बघितलं, पाळणा पण बघितला महाराजांचा. तर कडेलोट पॉईंट जातोय. हा बघा.
रे शुभ्रत, समीर.
एग्जिट इधर से ही है क्या? हम्म.
पनिशमेंट के डायरेक्ट फेंक देने का इधर से.
तर मित्रांनो, आता आपण आलोय कडेलोट पॉईंटला. ॲक्च्युली जेव्हा आपण ह्याला बघतो शिवनेरी किल्ल्याला, तेव्हा हा एक जहाजासारखा वाटतो आणि हा एक त्याचा पॉईंट आहे, कडेलोट पॉईंट.
Let's go.
जैसे पनिशमेंट किया था पता है, नीचे फेंक दो सीधा.
हा आहे कडेलोट पॉईंट आणि जेव्हा आपण हा आहे कडेलोट पॉईंट आणि जेव्हा आपण शिवनेरीला वरतून बघतो तेव्हा एक जहाजासारखी दिसते. त्या जहाजाचा हाच एक पॉईंट आहे, कडेलोट पॉईंट. आणि वारा तर खूपच आहे. आपण शिवनेरीवरून आता आलो आहे भीमाशंकरला. तर भीमाशंकरवरून तर भीमाशंकरला आलो आता आपण. तर पाठी बघा, भीमाशंकर म्हणजे शिवाचं मंदिर आहे, ते आपण जातोय. मित्रांनो, आता आम्ही लावलंय चंदन, बघू शकता. ह्याला पण लावलंय, ह्याला पण लावलंय, नारळ पण घेतलाय पूजेसाठी सामान. शंभर रुपयाची एक पिशवी. आता जातोय मंदिरात आम्ही. तर बघा गर्दी भयानक आहे. कितना मजा, साडेचार वाजले आणि गर्दी बघा. ठीक आहे, पुढे जाऊन बघूया. मित्रांनो, आता आम्ही लाईनमध्ये लागलो आहे. रेल्वेवाल्यांसाठी जी लाईन आहे त्या लाईनमध्ये लागलो आहे. म्हणजे आमच्या त्यांनी टूर आयोजित केलं ना, ते त्यांना लावले आलो आम्ही. हे बघा, आणि हा दर्शनाचा वेगळा रूट आहे. नॉर्मल लोक म्हणजे नॉर्मल जे आले त्यांच्यासाठी. हा आवाज जास्त येणार नाही, ॲडजस्ट करून घ्या. मित्रांनो, मंदिर दिसतंय आता. लाईन पुढे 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 हळूहळू जाते. आलोय आता जवळ लाईनच्या. तर मित्रांनो, हे जे भीमाशंकर मंदिर आहे ते बारा ज्योतिर्लिंगमधलं एक ज्योतिर्लिंग आहे, बरोबर ना? तर मला माहीत नव्हतं. महाराष्ट्र का तीस महाराष्ट्राचं तिसरं ज्योतिर्लिंग आहे बारा ज्योतिर्लिंगमधलं. ठीक आहे, आतमध्ये जाऊया. आतमध्ये अजून गर्दी आहे. ओमकार आतमध्ये गेला, त्यांनी सांगितलं आम्हाला. बघूया पुढे जाऊन. तर मित्रांनो, जर का आता आम्हाला आतमध्ये शूटिंग करायला भेटली तर मग मी शूटिंग करीन, नाहीतर मग शूटिंग जर का अलाव नसेल तर मी नाही करणार, कारण जे रूल आहे ते फॉलो करावेच लागणार आहेत. बघूया, जर का अलाव असेल तर मग करू. तर मित्रांनो, मंदिराच्या आत आलो होतो आम्ही आता. आता बघा ओमकार बघा तिकडे, तो बघा तिकडे ओमकार आहे.
मित्रांनो, आता मंदिरात आम्ही आलेलो आहे आणि आम्हीच शेवट आहोत. ठीक आहे, अजून लाईन आहे, अजून पंधरा वीस मिनटं तरी लागेल पोचायला. बघूया काय आणि कसं आहे. मित्रांनो, आता आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि व्हिडिओ काढण्यासाठी मनाई होती, तर त्यामुळे व्हिडिओ काढायला नाही भेटलं, फोटो काढायला पण नाही सांगितलं. तर आपला ब्लॉग आता इथेच संपतोय. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you next vlog.